नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख आस्तिकदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न. आयुष तिडके यांच्यासह अनेक युवकांना प्रमुख पदांवर संधी. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 8 जुलै 2025. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता मूर्तिजापूर तालुक्यात युवासेनेने आतापासूनच कंबर कसली आहे. आज तालुक्यातील विश्रामगृह येथे युवासेनेची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत शेकडो युवकांनी युवासेनेत पक्षप्रवेश केला, तर निष्ठावंत शिवसैनिकांना महत्त्वाच्या पदांवर नियुक्त्या देऊन युवासेनेला तालुक्यात अधिक बळकट करण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. प्रमुख नेत्यांची उपस्थिती आणि मार्गदर्शन. या बैठकीला नवनिर्वाचित युवासेना जिल्हा प्रमुख आस्तिक दादा चव्हाण, नवनिर्वाचित उपजिल्हा प्रमुख विकेश दादा हिरणवाडे आणि युवासेना तालुका प्रमुख अभिषेक पाटील पोळकट यांची प्रमुख उपस्थिती होती. आस्तिक दादा चव्हाण यांनी युवासेनेतील नव्याने दाखल झालेल्या आणि जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना संघटना बळकट करण्यासाठी मार्गदर्शन केले.
जय महाराष्ट्र. आज हिंदुहृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख तसेच शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे तसेच युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या आदेशाने माझी अकोला युवासेना जिल्हा प्रमुख नियुक्ती झालेली आहे. तरी मूर्तिजापूर मतदारसंघाचा आज मी आढावा घ्यायला आलो होतो आणि चांगल्या प्रकारे युवासेना बांधणी झालेली आहे आणि याच्या समोर पण आम्ही चांगल्या प्रकारे बांधणी करू. आमच्यामध्ये आजच्या ज्या मीटिंगमध्ये झालेलं आहे, वंचित आघाडीचे काही मुलांचा प्रवेश झालेला आहे. तसेच आयुष यांची आज युवासेना आमच्या पक्षात आम्ही आहे व याच्यानंतरही आमची युवासेना पुढे येऊ घातलेल्या निवडणुकासंदर्भात अशा मिटिंगा लावून आम्ही आमच्या फादर बॉडीला या शिवसेनेला चांगल्या प्रकारे मदत करू. एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगवा झेंडा फडकवा चा संदेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आत्तापासूनच तयार राहण्याचे आणि शिवसेनेचा भगवा झेंडा तालुक्यात फडकवा असा स्पष्ट संदेश सर्व शिवसैनिकांना यावेळी देण्यात आला. या आवाहनाने कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला. महत्त्वाच्या नियुक्त्या आणि पक्षप्रवेश. या बैठकीत अनेक तरुणांनी शिवसेनेच्या कार्याला प्रेरित होऊन युवासेनेमध्ये मोठ्या संख्येने पक्षप्रवेश केला. तसेच युवासेनेची ताकद वाढवण्यासाठी काही महत्त्वाच्या नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या. मूर्तिजापूर विधानसभेच्या युवासेना उपजिल्हाप्रमुखपदी आयुष पाटील तिडके यांची नियुक्ती. युवासेनेच्या मूर्तिजापूर सोशल मीडिया प्रमुखपदी ओम भाऊ खंडारे, लाखपुरी जी. प. सर्कल प्रमुखपदी रविभाऊ सुरजुसे, हातगाव जी. प. सर्कल प्रमुखपदी कृष्णाभाऊ भटकर, प. स. सर्कल प्रमुख जांभा सिरसो प्रमुखपदी शिवम अर्ज, शहर संघटकपदी अक्षयभाऊ रूपराव तेलमोरे, उपशहर प्रमुख युवासेना मूर्तिजापूरपदी पियुषदादा मनोज सूर्यवंशी, युवासेना ता. सचिवपदी हर्ष मोहोड, ता. उपसचिवपदी श्रावण भाऊ खंडारे. यासोबतच निर्मित मुंढे, कुणाल डहाके, आकाशभाऊ गायकवाड, बंटी घुरडे, किरण सिरसाट, नकुल खडसे, लकी इंगळे, रुपेश सूर्यवंशी, रोहन सोळंके यांसारख्या शेकडो तरुणांनी युवासेनेमध्ये पक्षप्रवेश करत संघटनेच्या कार्याला हातभार लावण्याची ग्वाही दिली.
यावेळी शिवसेना उपशहरप्रमुख बाळासाहेब खांडेकर, माननीय शिवसेना तालुका प्रमुख छबिले पाटील, संतोषभाऊ टापरे, शिवसेना उपतालुका प्रमुख निलेशभाऊ ओडतकर, अक्षयभाऊ डहाके, युवासेना उता प्रमुख पूर्वेश मुगल, उता प्रमुख प्रज्वल पाटील गावंडे, युवासेना सहसंघटक प्रयागदादा उमक तसेच तालुक्यातील सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमुळे मूर्तिजापूर तालुक्यात युवासेनेची ताकद आणखी वाढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.